मित्रांनो, अमेरिकेमध्ये एकोणीस राज्यांमध्ये आपत्काल घोषित केला आहे, इमर्जन्सी लावली आहे. मित्रांनो, हीच गोष्ट भारतात का होऊ शकत नाही? कारण अमेरिकेमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे तीच परिस्थिती भारतात सुद्धा आहे. उघडा डोळे नीट पहा. मित्रांनो, लक्षात आलं का? जी गोष्ट अमेरिकेत घडू शकते ती भारतात का घडू शकत नाही? हेच ते वास्तव आहे. आणि हे वास्तव तुमच्यासमोर मी अगदी सविस्तर मांडलेलं आहे. या वास्तवाला, सविस्तर मांडलेल्या सा वास्तवाला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि काय कराल, लाईक करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती सभाजी केळुसकर. मित्रांनो, अमेरिकेमध्ये एकोणीस राज्यांमध्ये आपत्काल घोषित केला आहे, इमर्जन्सी लावली आहे. मित्रांनो, हीच गोष्ट भारतात का होऊ शकत नाही? कारण अमेरिकेमध्ये जी परिस्थिती निर्माण झाली आहे तीच परिस्थिती भारतात सुद्धा आहे अनेक राज्यांमध्ये. मग अमेरिकेमध्ये जी गोष्ट घडू शकते, अमेरिकन सरकार ही गोष्ट करू शकते, तर भारत सरकार का करू शकत नाही? हा माझा एक प्रश्न आहे आणि या प्रश्नावरच मी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, अमेरिकेमध्ये हे आपत्काल इमर्जन्सी का त्यांनी तिथे इम्प्लिमेंट केलेली आहे? कारण काय, जी परिस्थिती भारतात आहे तीच परिस्थिती अमेरिकेमध्ये सुद्धा निर्माण झाली. ती म्हणजे घुसखोर आणि डीप स्टेट याचा आतंक. लक्षात घ्या, डीप स्टेट आणि घुसखोर, बांगलादेशी असो, पाकिस्तानी असो, चायनीज असो, असे काय जे तिथे घुसखोरी करून वास्तव्य करतायत, अशा घुसखोरांना तिथून बाहेर काढण्यासाठी हा प्रयत्न केला जातोय. मग त्यासाठी आपत्काल हा का योजला जातोय, हा का लागू केला जातोय, इमर्जन्सी का लागू केली जाते? कारण भारतामध्ये जी परिस्थिती आहे ना, तीच परिस्थिती अमेरिकेमध्ये सुद्धा आहे. ती कोणती परिस्थिती? तर विरोधक. मित्रांनो लक्षात घ्या, डेमोक्रॅटिक पार्टीचे विरोधक ज्यांनी यांना बसवलंय, यांना वसवलंय, या जे डीप स्टेट आहे या डीप स्टेटचं एक स्वरूप काय आहे तर डेमोक्रॅटिक पार्टी. तीच परिस्थिती भारतात सुद्धा आहे. काँग्रेस हा एक डीप स्टेटचा एक काय स्वरूप आहे, एक रूप आहे. मित्रांनो, मग आता भारतामध्ये असा कुठला राज्य आहे की त्या राज्यामध्ये इमर्जन्सी लावणं गरजेचं आहे? मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? पण अगोदर आपण अमेरिकेची, अमेरिकेच्या राज्यांची आपण त्या राज्याच्या परिस्थितीची आपण एक हे घेऊ. मित्रांनो, अमेरिकेमध्ये आता हे जे काय घुसखोर आहेत, ह्या घुसखोरांनी आपला कब्जा जमवायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे छोट्या मोठ्या धंद्यामध्ये सुद्धा, एखाद्या मल्टीनॅशनल कंपनीमध्ये सुद्धा घुसखोरी करायला सुरुवात केली आहे. दुसरं, डेमोग्राफी चेंज होते, तिथली डेमोग्राफी चेंज होते. अमेरिकन कमी झाले आहेत आणि घुसखोर वाढलेले आहेत. मित्रांनो, लक्षात आलं का? आणि ह्या घुसखोरांना सपोर्ट करणारे कोण आहेत, ह्या घुसखोरांना संरक्षण देणारे कोण आहेत, तरी डेमोक्रेटिक पार्टी, म्हणजे हे कमला हॅरिस, हे जो बायडन, हे आपले काय नाव त्यांचं, बराक ओबामा यांसारखे तेथील नेते. आणि या नेत्यांच्या संरक्षणामुळे किंवा त्यांच्या सपोर्टमुळे काय झालं आहे, ते तिथे आता काय करतायत, त्या त्या राज्यांमध्ये, म्हणजे जे एकोणीस राज्य निवडले त्या एकोणीस राज्यांमध्ये काहर काहोर माजवलं आहे, तिथे उत्पात माजवलं आहे. अगदी मनाला येईल तसं तिथे वागतायत, मनाला येईल त्याप्रमाणे तिथे दंगे पेटवत आहेत, तोडफोड करतायत, आपजानी करतायत, आगाला आगी लावतायत. मित्रांनो, ह्याला आता कुठेतरी रोखणं गरजेचं होतं, हे थांबवणं गरजेचं होतं. म्हणून विद्यमान सरकारने म्हणजे ट्रम्प सरकारने हा निर्णय घेतला. ह्या एकोणीस राज्यांमध्ये काय केलं आहे, इमर्जन्सी आपातकाल लावलेला आहे. आता ह्या एकोणीस राज्यांमध्ये कोणाचं राज्य आहे, तर ह्या डेमोक्रेटिक पार्टीचं आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जसं भारतामध्ये कर्नाटकमध्ये काँग्रेसचं आहे, पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जीचं आहे, तसंच इथे सुद्धा डेमोक्रेटिक पार्टींचं वर्चस्व आहे या राज्यांमध्ये. आणि हे डेमोक्रेटिक पार्टी जी आहे ती काय करते आहे, यांना हवा देते, त्या आगीवरती फुंकर मारते आणि ती ज्वाला प्रकट करते. आता ह्या ज्वाला थंड करण्यासाठी ह्यांचं जे देश वि विघातक कृत्य चालू आहे त्यांना थांबवण्यासाठी, त्या शमवण्यासाठी ट्रम्प सरकारने तिथे आपत्काल लावलेला आहे, तिथे इमर्जन्सी लावलेली आहे. मित्रांनो, आता हीच परिस्थिती भारतामध्ये सुद्धा आहे. ज्या प्रकारे आता बिहारमध्ये रणकंदन माजवलं जाते, त्या निवडणूक आयोगाच्या अनुषंगाने निवडणूक आयोगाला चोर ठरवलं जाते. म्हणजे इथे ज्या स्वायत्तशासी संस्था आहेत त्या संस्थांना चोर ठरवलं जाते. म्हणजे तुम्ही विचार करा, लोकशाहीचा चुथडा करून टाकलेला आहे. तसाच आता पश्चिम बंगालमध्ये पुन्हा पश्चिम बंगालमध्ये सुद्धा हीच परिस्थिती निर्माण झाली आहे की तिथे ममता बॅनर्जीचं राज्य आहे. ममता बॅनर्जी तिथल्या मुख्यमंत्री आहेत आणि ते सगळ्या मर्यादा तोडून तेथील घुसखोरांना मदत करते. म्हणून तुम्हाला गेल्या या पाच दहा वर्षात पश्चिम बंगाल जळताना दिसतोय. पश्चिम बंगालमध्ये हिंदूंची जी अवस्था आहे ती बदतर झालेली दिसते, त्यांची दुर्दशा निर्माण झालेली आहे. कारण का तर ही ममता बॅनर्जी सरकार, कारण त्यांना आपला वोट बँक काय करायचं आहे, सांभाळायचं आहे, त्याला जपायचं आहे. आणि हा वोट बँक कोण आहे तर मुसलमान. मग तेथील पश्चिम बंगालमधील जो स्थानिक मुसलमान असो किंवा बांगलादेशमधून आलेला घुसखोर किंवा पाकिस्तानमधून आलेला घुसखोर किंवा म्यानमारमधून आलेला घुसखोर, हा त्यांचा कोण आहे, वोट बँक आहे. आणि त्यांना जपण्यासाठी, त्यांना संरक्षण देण्यासाठी ममता बॅनर्जींनी काय केलं आहे, तिथे त्यांना अगदी मोकळीक दिलेली आहे. त्यामुळे दिवसाढवळ्या तिथे हिंदूंवरती अत्याचार होत आहेत, आया बहिणींवरती अत्याचार होत आहेत, त्यांची घरं जाळली जात आहेत, त्यांची दुकानं जाळली जात आहेत. मित्रांनो, म्हणजे किती मोठा कहर झालेला आहे. मग एवढा मोठा कहर झाल्यानंतर सुद्धा आता नुकतीच तुम्ही एक बातमी ऐकली असाल की तिथे एका डॉक्टरवरती, एक महिला डॉक्टरवरती जो अत्याचार झाला तो सुद्धा दडपवण्याचा प्रयत्न केला गेला. असे अनेक प्रसंग आहेत, ते दडपवण्याचा प्रयत्न केला गेला. मग अशा परिस्थितीत भारत सरकार तिथे इमर्जन्सी का लागू करत नाही, आपत्काल का लागू करत नाही, हा प्रश्न साहजिकच मनात निर्माण होतो, प्रश्न उठतो. मित्रांनो, अमेरिकेची परिस्थिती वेगळी आहे आणि भारताची परिस्थिती वेगळी आहे. आता तुम्ही म्हणाल हे दोन्ही देश कसे आहेत, लोकतांत्रिक आहेत, तिथे सुद्धा लोकशाही आहे आणि भारतामध्ये सुद्धा लोकशाही आहे. मित्रांनो, भले लोकशाही जरी असली, गणतंत्र जरी असला तरी तिथली परिस्थिती वेगळी आहे. तिकडची जी लोकांची, तिथल्या जनतेची, अमेरिकन जनतेची मानसिकता वेगळी आहे आणि भारतातील जनतेची मानसिकता वेगळी आहे. काय मानसिकता वेगळी आहे ती मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दाखवून दिले ना त्या बंग पश्चिम बंगालच्या जनतेने.
अशी एक परिस्थिती निर्माण झाली होती की आता भारतीय जनता पार्टी ही विधानसभेची निवडणूक जिंकणारच आहे, अशीच परिस्थिती निर्माण झाली होती. पण त्या परिस्थितीमध्ये ममता बॅनर्जींनी असा एक खेळ केला, आपला पाय मोडला आहे, आपण जखमी झालो आहे आणि ह्या जखमी होण्याला कारण कोण, तर भारतीय जनता पार्टी, अशी एक सहानुभूतीची लाट त्यांनी निर्माण केली. मित्रांनो, तसं घडलं होतं का? नाही. आणि ते नंतर समोर आलंच. तो खोटेपणा, ते खोटा नेरेटिव्ह सेट केला होता तो लक्षात आलाच. मित्रांनो, हीच ती गोष्ट आहे, हीच ती कमजोरी आहे भारतामध्ये आणि अमेरिकेमध्ये आणि भारतामध्ये फरक हाच आहे. अमेरिकेतील जनता समजू शकते आणि ती सरकारच्या मागे उभे राहू शकते, पण भारतातील जनता सरकारच्या विरोधात जाऊ शकते. कारण त्यांना गुमराह करणं, त्यांची दिशाभूल करणं, त्यांच्यामध्ये संभ्रम निर्माण करणं सोपं आहे. म्हणूनच भारतावरती अठराशे वर्ष परकीयाने राजकारण राजकारण केलं, राजनीती केलं, आपल्याला गुलाम बनवून ठेवलं, राज्य केलं परकीयाने, त्या पक परकीय आक्रांताने. मग त्याच्यामध्ये इंग्रज आलेत, मोगल आलेत, डच आलेत, पोर्तुगीज आलेत, ग्रीक आलेत, बरेच जण आले. हे अठराशे वर्ष हा छोटा काळ नाही मित्रांनो. आणि तब्बल त्या अठराशे काळामध्ये दोनशे वर्ष इंग्रज आणि सहाशे वर्ष मोगल यांनी राज्य केलं. म्हणजे तुम्ही विचार करा, आपली मानसिकता काय आहे. मग अशा मानसिकतेच्या देशामध्ये कुठलाही सरकार निर्णय घ्यायला धजवेल का? भले त्याला वाटत असेल की बाबा ह्या राज्याची अवस्था बिकट आहे, दुर्दशा होती आहे, तर ह्या राज्यातील जनतेला आपल्याला कुठेतरी राहत द्यायला पाहिजे, तर त्यासाठी एखादा निर्णय, कठोर निर्णय घेणं आवश्यक आहे. तो तो का घेऊ शकत नाही? कारण तिथलं ते राज्य सरकार, तिथली ती जनता, ती काय करणार? नको तो संभ्रम निर्माण करणार आणि दिशाभूल करणार, खोटं नेरेटिव्ह सेट करणार, जे पश्चिम बंगालमध्ये मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये ममता बॅनर्जीने केलं ते. आणि तिथे ममता बॅनर्जी पुनर् परत एकदा निवडून आल्या आणि बी जे पीची हार झाली. मग कोण कोणासाठी काय करणार? आता दोन हजार चौदाच्या चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदीजींनी आव्हान केलं होतं की अबकी बार चारसो पार. पण राहुल गांधी आणि त्यांच्या टीमने, म्हणजे इंडिया टीमने, त्याच्यात त्या ममता बॅनर्जीसुद्धा होत्या, त्याच्यात उद्धव ठाकरे, केजरीवाल, हे सगळे भ्रष्टाचारी त्याच्यात होतेच. आणि या भ्रष्टाचाऱ्यांनी काय केलं, एक खोटं नेरेटिव्ह सेट केलं, लोकतंत्र बचाव, संविधान बचाव. आणि काय अवस्था निर्माण झाली, नरेंद्र मोदीजींना फक्त दोनशे चाळीस सदस्यांना घेऊन, त्या सांसदांना घेऊनच राज्य करायला भाग पाडलं गेलं. म्हणजे विचार करा, याला कारण का, तर भारतातील जनता, भारतीय जनता काय होते, लगेच संभ्रमित होते, त्याची दिशाभूल होते आणि मग काय करतात ते नको ते करून बसतात आणि मग ते नको ते करून बसल्यानंतर पश्चाताप करतात आणि मग महाराष्ट्रासारख्या राज्याला आणि हरियाणासारख्या राज्याला जिंकून देतात. ही परिस्थिती आहे. म्हणजे किती हास्यास्पद गोष्ट आहे मित्रांनो. पण ही हास्य हसण्यासारखी गोष्ट नाही आहे, हसण्यावरी नेण्यासारखी गोष्ट नाही आहे, ही सिरियस घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील जनता म्हणा, बा पश्चिम बंगालमधील जनता म्हणा, हरियाणामधील जनता म्हणा, बिहारमधील जनता म्हणा, शेवटी ती भारतीय आहे. आणि या भारतीयाने आता ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपली सद्विवेक बुद्धी जागृत ठेवायला पाहिजे. आणि ही जर सद्विवेक बुद्धी जागृत असेल तर असे अनेक निर्णय भारत सरकार घेऊ शकतात आणि अशा अनेक निर्णयातून भारत सरकार आपल्या देशाला समृद्ध करू शकतो. आणि असे अनेक निर्णय त्यांची इम्प्लिमेंट केलं, कार्यान्वित केलं तर त्या त्या प्रत्येक राज्यामध्ये ते ते प्रत्येक राज्य एक उच्चपदस्थ होऊ शकते, त्याची ग्रोथ होऊ शकते, त्याची उन्नती होऊ शकते. त्यासाठी त्या देशातील जनतेला कसं सजग राहणं गरजेचं आहे, चौकस राहणं गरजेचं आहे, सद्विवेक बुद्धी जागृत ठेवणं गरजेचे आहे. मित्रांनो, हाच फरक आहे मा भारतातील जनतेमधील आणि अमेरिकन जनतेमधील. अमेरिकेच्या जनतेमध्ये सद्विवेक बुद्धी आहे, त्यांना ते कळते, त्यामुळे त्या त्या राज्यात भले डेमोक्रेटिक तिथे सत्ता असेल तरीसुद्धा इतर राज्यातील जनता शांत राहणार आहे. पण इथे तसं नाही आहे. मग इथे बिळाबिळातून असे बुद्धिजन्य माणसं, बुद्धिभ्रष्ट माणसं बाहेर पडणार, आपल्या अकलेचे तारे तोडणार. आणि हे मीडिया आहेच. आता मित्रांनो, हे जे काय इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे किंवा प्रिंट मीडि प्रिंट मीडिया आहे, हे ज्या काय वृत्तवाहिनी संस्था आहेत त्यांच्याकडून तुम्हाला ह्या बातम्या मिळतात का? आणि ह्या सकारात्मक बातम्या तुमच्यासमोर वाढल्या जातात का, परोसल्या जातात का? नाही मित्रांनो, कारण हे सुद्धा एक डीप स्टेटचा एक भाग आहे. ह्या ज्या वृत्तवाहिनी संस्था आहेत ना, त्या डीप स्टेटचा एक भाग आहे. आणि त्यांनीसुद्धा दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अगदी पुरजोर मेहनत केलेली आहे.
आणि आता तुम्हाला महाराष्ट्रात दिसतेच आहे, हे जे काय मराठी मीडिया दिसते तुम्हाला, वृत्तवाहिनी संस्था दिसत आहेत, ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड. मित्रांनो, हे डीप स्टेट आहे आणि या डीप स्टेटचे एक हे काय आहेत, घटक दल आहेत. मग हे मीडिया असो, भारतीय मीडिया असो किंवा भारतीय हे नेते असो, हे नेते कोणते तर राहुल गांधी, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, त्या अखिलेश यादव वगैरे वगैरे. हे डीप स्टेटचे कोण आहेत? एक मोहरे आहेत, एक घटक दल आहे आणि त्याच्यासोबत हे काम करणारे बुद्धिजीवीसुद्धा आहेत. मित्रांनो, ही गोष्ट का घडते आहे तर डीप स्टेटला संपुष्टात आणण्यासाठी, त्यांची पाळंमुळं खणून काढण्यासाठी अमेरिकेने हा घेतलेला निर्णय आहे. त्या एकोणीस राज्यांमध्ये त्यांनी इमर्जन्सी लागू केली, आपत्काल लागू केलेला आहे. का? त्या डीप स्टेटला पुळा मुळासकट उपटून टाकण्यासाठी. आणि आता जे काय चाललं आहे, ट्रम्प तात्या जे काय वक्तव्य करतायत, हे सगळं जगाला भ्रमित करण्यासाठी आहे. तुम्हाला काय वाटते मित्रांनो, ट्रम्प तात्या नरेंद्र मोदीजी यांच्या विरोधात कुभांड रचतायत का? नाही मित्रांनो, हळूहळू तुमच्या लक्षात येईल आणि यावर मी व्हिडिओ बनवलाच आहे, ट्रम्प तात्यांची रणनीती आणि नरेंद्र मोदीजींची रणनीती. आता जास्त बोलण्यात अर्थ नाही आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल की अमेरिकेमध्ये जे घडू शकते ते भारतात का घडू शकत नाही, त्याला कारण तुम्ही आम्ही, तुम्ही आम्ही, आम्ही तुम्ही. आता विचार करा, अठराशे वर्ष जे काय भारतावरती गुलामगिरी रा लाद लादली गेली ती परत आपल्यावरती ओढवून घ्यायची आहे का? त्या आक्रांतांना आपल्यावर ओढवून घ्यायचं आहे का? आता ते आक्रांत म्हणजे कोण? Deep state. आणि या डीप स्टेटनी काय केलं, भारतावरती आक्रमण केलं, भारताला लुटून नेलं. आता डीप स्टेटमध्ये कोण आहेत? हे इस्लामिक कट्टरपंथी, हे जे युरोपियन देश आहेत त्या युरोपियन देशमधील ते कट्टरपंथी, यांना ओळखा, यांना जाणून घ्या आणि सावध व्हा. उघडा डोळे नीट पहा. मित्रांनो, लक्षात आलं का? जी गोष्ट अमेरिकेत घडू शकते ती भारतात का घडू शकत नाही? हेच ते वास्तव आहे. आणि हे वास्तव तुमच्यासमोर मी अगदी सविस्तर मांडलेलं आहे. या वास्तवाला, सविस्तर मांडलेल्या सा वास्तवाला काय करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. आणि काय कराल, लाईक करायला विसरू नका. हेच ते वास्तव, हेच ते वास्तव. Vastvavar Bolu Kahitari, Vastvavar Bolu Kahitari माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार प्रसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.